दिसणार आहे. एका बाजूला मंगळ ज्वलंत भावना देतो, अधीरपणा आणि स्वतःची मते ठामपणे मांडण्याची प्रवृत्ती वाढवतो, तर दुसरीकडे वक्री शनी परिस्थिती संथ करीत तुमच्या संयमाची आणि सहनशक्तीची कठोर परीक्षा घेतो. हे मिश्रण म्हणजे जणू तप्त लोखंडावर थंड पाणी. आवाज, वाद, थोडा राग आणि तरीही बंधनाची जाणीव असं हे मिश्रण आहे. यामध्ये नातेसंबंध केवळ भावनिक नाहीत, तर व्यावसायिक भागीदारी, करार किंवा एकत्रित जबाबदाऱ्या यांनाही हा ग्रहयोग प्रभावी करणार आहे. जर तुम्ही योग्य शब्द, संयम आणि योग्य वेळेचा वापर केलात तर ही वेळ नातेसंबंधांचे तुटलेले धागे अधिक मजबूत करण्याचीही ठरू शकते. पण चुकीची वाणी किंवा अहंकार कायमचे दुरावा निर्माण करू शकतात. म्हणूनच मिथुन राशीचं चतुर्थ भावातून होणारं हे मंगळाचं गोचर पुढील 13 सप्टेंबर 2025पर्यंत अधिक प्रभावी ठरणार आहे. हा काळ घरगुती जीवन, मानसिक स्थैर्य आणि स्थावर मालमत्ता या तीन क्षेत्रांमध्ये घडामोडी घडवून आणतो. मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे, त्यामुळे तो सुखस्थानात त्याची उपस्थिती जरा तापमान वाढवते बरं का. इथे तापमान म्हणजे फक्त हवामान नव्हे, तर घरातील भावनांचेही तापमान. घरगुती आणि कौटुंबिक वातावरणावर कसा परिणाम होतो, जसे की आईशी मतभेद होणे किंवा नात्यांमध्ये कटुता वाढणे, ह्या गोष्टी होण्याची शक्यता जरा मंगळाच्या तापमानामुळे होते बरं का. घरातील शांततेत अचानक वादळही उठू शकते. काहींसाठी हा काळ जो आहे ना, घरामध्ये काही रिनोव्हेशन्स असतील, पेंटिंग असेल किंवा घरा शिफ्टिंग असेल, ह्यासारख्या गोष्टी ज्या आहेत ह्या बदलांचे संकेत देतात. नातेवाईक किंवा शेजाऱ्यांशी थोडी सीमारेषा, रस्ता, पाण्याचा वापर या संबंधित वादही होऊ शकतात बरं का. मालमत्ता आणि आर्थिक बाबतीमध्ये सुद्धा सखोल प्रभाव होतो, जसे की स्थावर संपत्ती विक्री किंवा खरेदीचे व्यवहार पुढे येतात, पण मंगळामुळे घाई होऊ शकते बरं का. कर्ज घेण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. जमिनीचे व्यवहार करताना तुम्ही कागदपत्र नीट तपासा, अन्यथा तुमच्यामध्ये कायदेशीर गुंतागुंत वाढू शकते.
काहींसाठी वारसा हक्काने मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे बरं का, पण त्यातही वाद निर्माण होऊ शकतात. म्हणून हा मंगळ जो आहे हा मानसिक अवस्था पण प्रभावित करतो. तणाव, चिडचिडपणा याच्यामध्ये अस्वस्थता वाढते बरं का. एकाग्रतेचा अभाव होतो. निर्णय घेताना मनाची एक द्विधा मनस्थिती तयार होते. योग असेल किंवा ध्यान असेल किंवा तुमच्या गुरूंची उपासना असेल, याचा जर तुम्ही गंभीरपणे अवलंब केला ना तर तुम्हाला ह्या सर्व परिस्थिती हाताळणे सोपं जाईल. काही जणांना वाहन खरेदीची इच्छा प्रबळ होते बरं का, पण ड्रायव्हिंग करताना सावधगिरी बाळगणे गरजेचं आहे. रॅश ड्रायव्हिंग टाळलं पाहिजे बरं का. प्रवासात अचानक अडथळे किंवा विलंबही होतात. ह्या सर्व स्थितीबद्दल बृहत् पाराशरी होराशास्त्र, जे अतिप्राचीन ग्रंथ आहे, तो काय सांगतो? चतुर्थस्थे मंगलो जननी द्वेषकारकः गृहे क्लेशं च कुरुते भूम्यादी लाभदायकः. मंगळ जर चतुर्थ भावात असेल तर आईशी मतभेद निर्माण होतात, घरगुती वातावरणात क्लेश येतो. पण त्याचवेळी भूमी, घर, वाहन इत्यादी स्थावर संपत्ती मिळवून देण्याची क्षमता देखील हाच मंगळ प्रदान करतो. म्हणून ही स्थिती म्हणजे एकाच वेळी आव्हान आणि संधी अशा दोन्ही गोष्टींची आहे. आव्हान काय आहे? मनशांती आणि नातेसंबंध जपणे कठीण होते. तर संधी काय आहे? मालमत्ता किंवा घराशी संबंधित मोठा लाभ मिळण्याची शक्यता. आता मंगळाची सप्तम भावावर दृष्टी आलेली आहे. मंगळाची सातव्या भावावरची दृष्टी तीव्र असतेच आणि नात्यांमध्ये मग ती उष्णता आणते बरं का. वादविवाद किंवा अधीरता निर्माण करू शकते. वैवाहिक लोकांना जोडीदाराच्या स्वभावात हट्टीपणा जाणवू शकतो किंवा तात्पुरते अंतरही जाणवू शकते आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद टोकालाही जातात. व्यावसायिक भागीदारी अचानक निर्णय घेणे तुम्ही टाळलं पाहिजे, कारण मंगळाची दृष्टी व्यवहारांमध्ये आक्रमकता व जोखीम वाढवते बरं का. याचबरोबर प्रेमसंबंधांमध्ये भावनिक चढ उतार वाढण्याची शक्यता आहे. मंगलोह यदि सप्तमे पापदृष्ट्याच संयुतः कलहो भवती तत्र दाम्पत्येच विपत्तयः, हे बृहत् पाराशरी होराशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. सातव्या भावावर मंगळाची क्रूर दृष्टी जर आली ना तर दाम्पत्य जीवनात कलह व तणावही निर्माण होऊ शकतो.
याचबरोबर मित्रांनो, वक्री शनीची पण दृष्टी ह्या सप्तम भावावर आलेली आहे मिथुन राशीसाठी. शनीची दृष्टी ही नेहमीच विलंब, परीक्षा आणि गंभीरता आणते. नात्यांमध्ये स्थैर्य आणण्याचा प्रयत्न होईल, पण त्यासाठी संघर्ष व संयमही आवश्यक आहे. त्याचबरोबर जे लोक वैवाहिक नाहीत तर विवाहासाठी थोडा अधिक वेळ लागू शकतो, कारण की शनीची दृष्टी मिथुन राशीच्या सप्तम भावावर आहे. तर विवाहितांना जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांचे ओझे पण जाणवू शकतं जे लोक विवाहिक आहेत त्यांच्यासाठी. व्यावसायिक भागीदारीत सावधपणा आणि कायदेशीर स्पष्टता आवश्यक आहे. शनी दृष्ट्या सप्तमे भावे विलंबो बाधकम तथा दाम्पत्ये क्लेशदायी च सौख्यम न्यूनम प्रजायते. फलदीपिकामध्ये हे सांगितलेलं आहे. सप्तम भावावर शनीची दृष्टी असल्यास विवाहात विलंब, तणाव आणि सौख्यामध्ये थोडी घट येत असते. मग आता मिथुन राशीसाठी मंगळ आणि शनी ह्या दोघांच्याही दृष्टीचा संमिश्र परिणाम सप्तम भावावर होणार आहे. दोन्हीही ग्रहांची दृष्टी सप्तम भावावर आल्यावर नात्यांमध्ये तीव्रता आणि थंडपणा एकाच वेळी निर्माण होतो, ज्यामुळे जोडीदाराशी संवादात गोंधळ किंवा दुरावा वाढू शकतो बरं का. विवाह किंवा भागीदारी बाबतीचे जे निर्णय आहेत ना, ते घाईत न घेणे फार गरजेचं आहे. गडबड अजिबात करू नये. ही स्थिती काही वेळा नाते संबंधांची परीक्षा घेणारी कालावधी दर्शवते, जिथे सहनशीलता, प्रामाणिक संवाद आणि संयम नात्याचे रक्षण करू शकतात बरं का. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी पुढील 40 दिवसांचा एक आराखडा तुमच्यासमोर मांडलेला आहे. मिथुन राशीच्या आयुष्यातले एखादं चित्र कसं असू शकतं मी ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. प्रत्येकाच्या वैयक्तिक पत्रिकेनुसार प्रत्येकाचं भविष्य वेगवेगळं असू शकतं, पण राशी भविष्य आपल्यासमोर एक नेहमी चित्र दाखवत असते की अशा प्रकारच्या अशा स्वरूपाच्या घटना तुमच्या आयुष्यात घडू शकतात. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.